नमस्कार, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सतीश कदम. आत्ता आम्ही जाणार आहोत आरेफाटे येथे RK four wheeler गाड्यांचे दुरुस्ती गॅरेज. या गॅरेजच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी चला तर.
त्याची याची ठेव, याची काढून ठेव. वाल वाल ठेवा.
नाही रे,
ऑइलवाल्याचा नंबर आहे का? मी देतो नंबर घेऊन. जुना ऑइल असताना शेख म्हणून, आदम शेख 95.
अच्छा.
दिसत नाही. तुम्ही आईले टाकू नको.
आज इथे फोर व्हीलर गाड्या दुरुस्त्यांचं गॅरेज चालू झालेलं आहे. तर आपल्या गॅरेजचं नाव काय आपलं?
RK auto garage.
अच्छा, तर आपण कुठल्या कुठल्या गाड्यांचं काम करणार?
मी स्कोडा, मर्सिडीज, मारुती, होंडा, हुंडाय सगळे. फोर व्हीलरचे.
सर्व गाड्यांचं. ठीक आहे. आणि आपल्याला सामान वगैरे लागलं तर आपण मग इथे सर्व मागवून वगैरे त्याचं सर्व्हिस देणार तुम्ही?
हां, सामान तर अवेलेबल करू सर्विस. हां.
ठीक आहे. आता बऱ्यापैकी आपण इथे सर्व.
आणि त्याचबरोबर वॉशिंग सेंटर पण एक केलेलं आहे आपण, ओपन केलेलं आहे वॉशिंग सेंटर पण आहे, चालू केलेलं आहे आपण.
अच्छा अच्छा अच्छा, चालू केलं. अरे वा, अभिनंदन. आता ही जी मशीन आहे, ही मशीन हे कशाची आहे?
एअर कॉम्प्रेसर आहे तो.
अच्छा, म्हणजे मोठ्या गाड्यांचं पण तुम्ही.
मोठं, हो, एअर वगैरे भराय बिरायसाठी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. सबस्क्राईब करा.